जबरदस्त उखाणे एक नंबर मराठी उखाणे. शुक्राची चांदणी ढगाला देते शोभा. शुक्राची चांदणी ढगाला देते शोभा. रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. आई वडील करीत होते काळजी कसे मिळेल घर. आई वडील करत होती काळजी कसे मिळेल घर. रावांचे नाव घेते भाग्य माझे थोर. रावांचे नाव घेते भाग्य माझे थोर. चांदीच्या ताटात लावते तुपाची फुलवात. चांदीच्या ताटात लावते तुपाची फुलवात. रावांचे नाव घेऊन आजपासून करते संसाराला सुरुवात. रावांचे नाव घेऊन आजपासून करते संसाराला सुरुवात. गृहकामाचे शिक्षण देते माता. गृहकामाचे शिक्षण देते माता. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखांडली मेहंदी. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखांडली मेहंदी. रावांचे नाव घेण्याची वारंवार यावी संधी. रावांचे नाव घेण्याची वारंवार यावी संधी. झुळझुळ वाहे वारा मंद मंद चाले हुडी. झुळझुळ वाहे वारा मंद मंद चाले हुडी. आयुष्यभर सोबत राहो रावांची जोडी. आयुष्यभर सोबत राहो रावांची जोडी. Please like, share, subscribe.